पूर्णा नगर परिषदेत मतदार याद्यांचा गोंधळ चव्हाट्यावर, तक्रारी, आक्षेप अर्जांचा पाऊस, नगरसेवक सुनील जाधव यांचे प्रशासनाला निवेदन. पूर्णा नगर परिषद निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर निवडणुकीची तयारी जोरात सुरू झाली असली तरी पूर्णा नगर परिषदेने प्रसिद्ध केलेल्या प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्यामुळे शहरात मोठा गोंधळ उडाला आहे. या याद्यांतील गंभीर विसंगती, नावांच्या चुकीची नोंद आणि इतर प्रभागातील मतदारांची नावे गैरप्रभागात दाखवल्याने नागरिकात प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. याद्यांच्या प्रकाशनानंतर आक्षेप अर्जांचा अक्षरशः पाऊस पडत असून हजारोंच्या संख्येने नागरिकांनी मतदार याद्यातील त्रुटीविरोधात आक्षेप अर्ज दाखल केले आहेत. याच पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक व टायगर ग्रुप महाराष्ट्र परभणी जिल्हाध्यक्ष सुनील जाधव यांनी नगर परिषद प्रशासनाकडे निवेदन सादर करून या गोंधळावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. जाधव यांनी सदर निवेदनात म्हटले आहे की प्रभाग क्रमांक 10 Harinagar, Panchsheel Nagar, railway quarter, power house परिसर या भागात प्रत्यक्ष रहिवासी मतदाराव्यतिरिक्त मराठ गल्ली, महादेव मंदिर, भोमनगर आणि व्यंकटी प्लॉट परिसरातील सुमारे 500 मतदारांची नावे चुकीने या प्रभागात समाविष्ट करण्यात आली आहेत. तसेच रेल्वे वसाहतीतील अनेक मतदार हे कायमस्वरूपी स्थलांतरित असतानाही त्यांची नावे या प्रभागात कायम ठेवण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. जाधव यांनी या निवेदनात नमूद केले की सदर प्रभागातील मतदारांची सखोल गृह चौकशी करून संबंधितांची नावे योग्य त्या प्रभागात वर्गीकृत करावीत, अन्यथा नागरिकांबरोबर प्रशासनाविरोधात जनआंदोलन उभारले जाईल, असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. दरम्यान शहरातील अनेक प्रभागांमध्ये लोकसंख्या आणि मतदार संख्येमध्ये प्रचंड तफावत आढळून आली आहे. मतदार यादीची विश्वसनीयता आणि निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की नगर परिषदेकडून झालेल्या या चुकांमागे राजकीय हस्तक्षेपांचा संशय असून प्रशासनाकडून अशा गंभीर त्रुटी कशा घडल्या याबाबत चौकशी व्हावी. शहरात सध्या या मुद्द्यावर चर्चा रंगली असून निवडणूक आयोग आणि जिल्हा प्रशासन या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करणार का, याकडे पूर्णा शहरवासियांचे लक्ष लागलं आहे.
पूर्णा नगरपालिकेचे सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जे प्रभागाचे जे व्याप्त्या ठरवून दिलेले आहे शासनाने, त्यामध्ये प्रभाग क्रमांक 10 मध्ये जे की 20-20 वर्षापासून संबंधित लोक राहत नाहीत, तसे लोकांचे नावे इकडं प्रभागामध्ये 350-400 टाकण्यात आलेले आहेत आणि पूर्ण 10 नंबरची प्रभागामध्ये पॉवर हाऊस ते रेल्वे स्टेशन परिसर हा डिसमेंटल एरिया आहे, ज्यामध्ये 20-20 वर्षापासून ते लोक तिथे राहत नाहीत, ट्रान्सफर आहेत. मग तशा लोकांचे नावे तिथंच असणे, जेणेकरून की बोगस मतदान होण्याची शक्यता आहे, म्हणून गृह चौकशा करूनच त्यांना व्हेरीफाय करावा. यासाठी आज आम्ही टायगर ग्रुपच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि ह्यामध्ये जर हे सर्व शॉर्ट आउट करण्यात आलेलं नसून दिसलं तर आम्ही टायगर ग्रुपच्या वतीने जनआंदोलन छेडण्यात येईल.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.